अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी आरोग्य शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या त्रेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त रविवारी चौदा जानेवारी इंटर सिस्टीम सेमिनारचे आयोजन करण्यात आले आहे वैद्यकीय क्षेत्रातील आयुर्वेद होमिओपॅथी आणि अॅलोपॅथी या शास्त्रात प्रभावीपणे काम करीत असलेल्या व्यक्तींना पाचारण करून वैद्यकीय शास्त्रातील त्रुटी आणि गैरसमज दूर त्या दृष्टीने कैलासवासी काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन काकासाहेब म्हस्के होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून गेली तीस वर्षे अव्याहतपणे कार्य करीत असल्याची माहिती संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी दिली यंदा वैद्य डॉ राजा ठाकूर हे आयुर्वेद शास्त्र पंडित तर एलोपॅथी तज्ज्ञ तथा पनवेलच्या लाईफ लाईन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अजिंक्य पाटील आणि होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र श्रीमाणी हे मुतखडा आजार आणि उपचार या विषयावर प्रबोधन करणार आहे डॉक्टर म्हस्के पुढे म्हणाले की वसंत चॅरिटेबल फाउंडेशन आणि बारामती अॅग्रिकल्चर ट्रस्टच्या विश्वस्त डॉक्टर रजनीताई इंदुलकर या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत तर यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील फोस्टर होमिओपॅथी मेडिकल कॉलेजच्या प्राचार्या अनुपमा पाथरीकर सुनीता ठाकरे दादा ठाकरे डॉक्टर सुधाकर कोतवाल चंद्रकला कोतवाल प्रसिद्ध श्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रकाश पाटील लाईफ लाईन हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर जयश्री पाटील सरस्वती धन्वंतरी डेंटल कॉलेजचे कार्यकारी संचालक डॉक्टर प्रफुल्ल पाटील संचालक डॉक्टर विद्या पाटील छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे अॅडव्होकेट श्रीकांत पाटील क्वालिटी सर्कल फोरम ऑफ इंडियाचे अध्यक्ष इंजिनियर सतीश काळोखे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या डेव्हलपमेंट ऑफिसर शुभा काळोखे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे तसेच मान्यवरांच्या हस्ते यावेळी इंजिनियर भास्करराव म्हस्के लायब्ररी डॉ केशवराव ठाकरे ऑडिटोरियम आणि डॉ सॅम्युएल हनेमान सेमिनार हॉल अनावरण करण्यात येणार आहे या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के विश्वस्त डॉक्टर दीप्ती ठाकरे विश्वस्त डॉक्टर अमितेज म्हस्के मुख्य कार्यकारी अधिकारी समीर ठाकरे काकासाहेब म्हस्के होमिओपॅथी मेडिकल कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर अनुराधा पाटणकर उपप्राचार्या डॉक्टर पूनम गायकवाड यांनी केले आहे अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी आरोग्य शिक्षण क्षेत्रात मुलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब मस्के यांच्या त्रेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त रविवारी दिनांक चौदा जानेवारी ह्या रोजी आपण सिस्टीम सेमिनारचे आयोजित करण्यात आले आणि यावर्षी सिस्टीम सेमिनारचा जो विषय आहे तो आहे स्टोन ज्याला आपण मराठीमध्ये मुतखडा असं म्हणतो आणि ह्यामध्ये दरवर्षी जो सिस्टीम सेमिनारचा कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमाचं प्रयोजन असं आहे की तिन्हिपॅथी म्हणजे ॲलोपॅथी होमिओपॅथी आणि आयुर्वेद तर तिन्ही तिनिपॅथीनचा जो एखादा विषय घेऊन आपण चर्चासत्र आयोजित करत असतो तर त्या तिनिपॅथीनचा काय व्ह्यू आहे आणि यावर्षी त्याच्यामुळे आपण रिनस्टोनचा विषय त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेणार आहोत आणि यामध्ये होमिओपॅथी तज्ज्ञ म्हणून आपण डॉक्टर श्रीमाळी सरांना यांना आयो बोलवलेलं आहे इन्व्हाइट केलेलं आहे जे श्री श्रीरामपूरमधले एक प्रस्थापित असे होमिओपॅथिक तज्ज्ञ आहेत दोन नंबर आपण राजा ठाकूर जे आपल्या अहमदनगर शहराचेच आयुर्वेद तज्ज्ञ आहे ज्यांचं स्टोनवर म्हणजे मुतखड्यावर चांगल्या पश पद्धतीने काम चालू आहे आणि तिसरे डॉक्टर अजिंक्य पाटील म्हणून आहे जे आपल्या काका पनवेल येथे जे लाईफलाईन हॉस्पिटल आहे त्याचे डायरेक्टर आहे आणि त्यांचं ह्या स्टोनवर अतिशय सुंदर पद्धतीने काम चालू आहे ते त्यांनी युरोलॉजीमध्ये डिग्री घेतलेली आहे आणि ह्यामध्ये तिन्ही विषयां तिन्ही पॅथीचं एखाद्या आजाराविषयी जेव्हा नॉलेज मिळतं त्यावेळेला त्या दोन्ही एक पॅथी जी त्याचा मार्गदर्शन घेणार आहे ती आणि उरलेल्या दोन देणाऱ्या पॅथी यांच्यामुळे एक स त्या तिघांचं नॉलेज एकत्र एक होऊन ह्याचा एक जास्तीत जास्त फायदा आपल्याला रुग्णांवर होणार आहे कारण काही वेळेला काही औषधांचे हे म साईड इफेक्ट वगैरे होत असतात त्यामुळे मग समजा नाही ॲलोपॅथीचं नाही सहन झालं तर आयुर्वेदाचा तो घेऊ शकतो कारण त्याच्यामध्येही त्याच्यासाठी बेनिफिट अशा गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या ट्रीटमेंटच्या दृष्टीने आणि त्याच्यामुळे ह्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा होणार आहे म्हणून आपण आयोजित करत असतो धन्यवाद